नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अन्नदानाचे महत्त्व काय आहे हे बघणार आहोत. अन्नदान करणाऱ्याच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान सर्व दानांमध्ये श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रतिदेवास स्वर्गलोकाची प्राप्ती झाली होती. जे अन्नदान करत नाहीत त्यांना परलोकामध्ये उपाशी राहावे लागते. अन्नदान करणारा शिवलोकात जातो आणि तिन्ही लोकांमध्ये अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. अन्नदान हे असे दान आहे जिथे दाता आणि भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष रूपामध्ये संतुष्ट होतात. इतर सर्व दानांचे फळ अप्रत्यक्ष असते. जोपर्यंत दान देणारा आणि दान घेणारा यांना तहान आणि भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही, म्हणून दान हे तात्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. अन्नदानासाठी दिले जाणारे धन हे कमी होत नाही, ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढत असतो. संसारामध्ये अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही नव्हते आणि पुढेही नसेल. अन्नामुळेच शरीराचे बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात. म्हणूनच अन्नदान करणारा प्राणदाता, सर्वस्व देणारा समजला जातो. न्यायिक मार्गाने मिळवलेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगामध्ये आणावा असे शास्त्र सांगते. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खाणे याचे नाव सात्विक आहार होय. शेकडो मनुष्यांमध्ये एखादा शूर असतो, हजारामध्ये एखादा पंडित असतो, लाखामध्ये एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वांमध्ये एखादाच हा दाता असतो किंवा नसतो. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. भुकेलेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नावाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकामध्ये उपयोगी पडतात. त्यामुळे प्रत्येकाने यथाशक्ती गोरगरिबांच्या आणि मुक्या प्राण्यांच्या अन्नपाण्याची व्यवस्था नक्की करावी. श्री स्वामी समर्थ.